विलासराव देशमुख यांनी एकोणसाठ जातीपैकी मातंग समाजाचा तरी उमेदवार खासदार म्हणून संसदेत पाठवला, परंतु यांनी तर कहरच केला. आमदार अमित देशमुख आणि काँग्रेस श्रेष्ठींनी एकोणसाठ जातीपैकीच न घेता त्यांनी तर डायरेक्टच बाहेरचा उमेदवार, एकोणसाठ जातीच्या बाहेरचा उमेदवार डॉक्टर बंडाप्पा विश सॉरी शिवाजी बंडाप्पा काळगे यांना उमेदवार देऊन सर्वांच्या डोळ्याचं माती घातलेली आहे. सर्व Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विषय असा आहे की Latur Loksabha मतदारसंघ हा अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी राखीव असताना या ठिकाणून काँग्रेसचे डॉक्टर शिवाजी बंडाप्पा काळगे हे निवडून आलेले आहेत. हा मतदारसंघ अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी राखीव असताना शिवाजी बंडाप्पा काळगे, डॉक्टर शिवाजी बंडाप्पा काळगे हे डोळ्याचे डॉक्टर आहे म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांनी येथील सर्व जनतेच्या डोळ्यामध्ये माती घालून, म्हणजे डोळ्याचं ऑपरेशन करणाऱ्या डॉक्टरने डोळ्यामध्ये माती घालण्याचं काम करून बोगस प्रमाणपत्राच्या किंवा बनावट जात प्रमाणपत्राच्या आधारे निवडणूक लढून इथं सर्व जनतेची काय केलेली आहे, फसवणूक केलेली आहे. विशेषतः एस सी प्रवर्गातील जातीमधील लोकांची फसवणूक झालेली आहे. कारण भारतीय संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उपेक्षित, वंचित, शोषित, पीडित घटकाला न्याय मिळवून देण्यासाठी, समान संधी मिळवून देण्यासाठी आरक्षणाची तरतूद केली आणि त्या आरक्षणाच्या तरतुदीच्या अनुषंगाने लोकसभेमध्ये असेल, विधानसभेमध्ये असेल, राखीव जागाची तरतूद झाली. या संदर्भातला इतिहास फार मोठा आहे, तो सर्वांना माहित आहे. महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये पुन्हा पॅक्ट झाला आणि राखीव मतदारसंघाची तरतूद झाली. विशेषतःने किंवा खास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राखीव जाग्या जाग्याच्या बाबतीत म्हणजे प्रचंड विरोध होता, परंतु महात्मा गांधी यांनी राखीव जागेचा आग्रह धरून प्राणांतिक उपोषण केलं, जे की त्यांनी स्वातंत्र्यासाठी सुद्धा एवढं प्राणांतिक उपोषण केलेला आढळून आलं नाही असं बोललं जातंय. आणि फक्त येथील एस सी ला किंवा अस्पृश्यांना कुठल्याही पद्धतीचे अधिकार मिळू नयेत अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली होती. हा इतिहास सर्वांना माहित आहे. तरी परंतु या लोकसभेमध्ये किंवा लोकसभेच्या राखीव मतदारसंघातून, Latur Loksabha मतदारसंघातून डॉक्टर बंडा शिवाजी बंडाप्पा काळगे हे मूळचे जंगम, लिंगायत जंगम या जातीचे आहेत, की हिंदू लिंगायत जंगम या जातीचे आहे असा स्पष्ट त्यांच्या वडिलाच्या खसरा पाहणी अहवाल असेल, त्यांच्या शाळेतला निर्गम उतार असेल, या सर्व कागदपत्रामध्ये दिसून येत आहे. त्यांचे भाऊ जंगम आहेत, त्यांच्या बहिणी जंगम आहेत, त्यांचा पाहुणे राहुळे पूर्ण खानदान हे हिंदू जंगम आहे आणि हेच कसे माला जंगम झाले हाच प्रश्न या सर्व जनतेला पडलेला आहे. वीरशैव जंगम हा समाज हा अतिशय सन्मानपूर्वक समाज आहे, यामध्ये दुमत असण्याचं कारण नाही. कारण हिंदू समाज, हिंदू लिंगायत समाजामध्ये किंवा शैव वीरशैव समाजामध्ये या जंगम समाजाला गुरुस्थानी स्थान दिलं जातंय किंवा गुरुचा दर्जा दिला जातो. अतिशय महत्वपूर्ण त्यांचा म्हणजे सन्मान केला जातो. परंतु या समाजामध्ये जन्म घेऊन डॉक्टर बंडा शिवाजी बंडाप्पा काळगे यांनी अतिशय म्हणजे बोगसगिरी करून हे काम केलेलं आहे. म्हणजे यशवंत चित्रपटामध्ये नाना पाटे पाटेकरचा एक डायलॉग आहे, गिरो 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 तो उस झरने की तरह जो पर्वत की ऊंचाई से गिरकर भी अपनी सुंदरता खोने नहीं देता. बघा या लाईन मध्ये काय अर्थ आहे, गिरो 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 तो उस झरने की तरह जो पर्वत की ऊंचाई से गिरकर भी अपनी सुंदरता खोने नहीं देता. परंतु शिवाजी बंडाप्पा काळगे हे डोळ्याचे डॉक्टर आहेत. लातूरमध्ये किंवा लातूर परिसरामध्ये त्यांचं खूप मोठं नाव मोठं नाव आहे. परंतु त्यांनी डॉक्टर बनण्यासाठी किंवा डॉक्टर शैक्षणिक लाभ घेण्यासाठी किंवा सवलतीचा लाभ घेण्यासाठी हिंदू जंगम या जातीमध्ये जन्म घेऊन त्यांनी या इथल्या अस्पृश्य अस्पृश्य म्हणण्यापेक्षा भारतीय संविधानाच्या माध्यमातून आरक्षणाचा लाभ ज्या जातींना दिला जातो, म्हणजे महाराष्ट्रामध्ये एस सी किंवा अनुसूचित जातीतील एकोणसाठ जात जातींना हा एस सीचा प्रवर्गाचा लाभ दिला जातो, सेवा सवलतीचा लाभ दिला जातो, आरक्षणाचा लाभ दिला जातो. त्यापैकी यांची जात नसताना त्यांनी फक्त येथील जातीला किंवा इथल्या वंचित समूहाला आणखी वंचित करण्यासाठी हे षडयंत्र केलेलं आहे. अधिकारी, कर्मचारी आणि पैसा यांच्या माध्यमातून हे सर्व घडून आणलेलं आहे आणि बनावट जात प्रमाणपत्राच्या आधारे काय केलेलं आहे, निवडणूक लढून इथून निवडून आलेले आहेत, त्यांनी खासदार झालेले आहेत. म्हणून हे खासदार काय आहेत, जात चोरणारे खासदार आहेत. हे खासदार कोण आहेत? लातूरचे खासदार जात चोरणारे खासदार आहेत. लातूरचे खासदार आरक्षण पळवणारे खासदार आहेत. लातूरचे खासदार इथल्या एस सी जातीवर ॲट्रॉसिटी म्हणजे ॲट्रॉसिटी अन्याय अत्याचार करणारे खासदार आहेत. कारण संविधानाच्या माध्यमातून राखीव जागेची तरतूद असताना ही तरतूद त्यांनी काय केलेले आहे, आपल्या हिसकावून घेतलेले आहे. षडयंत्रकारी कटकारस्थान करून काय केलेलं आहे, हिसकावून घेतलेलं आहे आणि इथल्या खऱ्या लाभार्थ्यांना, मूळ लाभार्थ्यांना काय केलेलं आहे, खासदार होण्यापासून रोखलेलं आहे. काँग्रेसचे जे म्हणजे नेतृत्व आहे, राज्यामधले नेतृत्व आहे किंवा आपल्या लातूरमधले नेतृत्व आहे, या नेतृत्वांना हे डॉक्टर शिवाजी बंडाप्पा काळगे हे अनुसूचित जातीचे नाहीत म्हणून माहित नसणं म्हणजे आपला मूर्खपणा मूर्खपणा ठरेल, इथल्या जनतेचा मूर्खपणा ठरेल. कारण आमदार अमित देशमुख हे कॅबिनेट मंत्री राहिलेले आहेत, म्हणजे राजकीय कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे हे सर्वांना माहित आहे. आणि त्यांना राजकीय किंवा सामाजिक परिस्थितीचे किंवा लातूरमधील सामाजिक घटकांचा अभ्यास नाही असं म्हणणं म्हणजे महामूर्खाचं लक्षण ठरेल. परंतु त्यांनाही सगळं माहिती होतं असं सर्व जनतेला माहित आहे. कारण राज्याच्या मुख्यमंत्री पदाचे, भावी मुख्यमंत्री पदाचे स्वप्न पडणारे आमदार अमित देशमुख, त्यांच्या कार्यकर्त्यांना आमदार अमित देशमुख, आता मी आमदार सॉरी मी अमित देशमुख मुख्यमंत्री पदाची शपथ घे शपथ घेतो की असे त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांना पहाटे पहाटे स्वप्न पडतेत. अशा अमित देशमुखनाही त्यांची खरी जात माहित नाही का? हे शंभर टक्के माहित असणं आहे असं आम्ही गृहीत धरतो. आम्ही म्हणजे इथल्या अनुसूचित जातीमध्ये एकोणसाठ जातीपैकी अनुसूचित जातीतील एकोणसाठ जातीपैकी त्यांना एकही उमेदवार मिळाला नाही का? मिळाला असता, परंतु स्वर्गीय विलासराव देशमुख यांनी ज्या पद्धतीनं कोल्हापूरचे जयवंतराव आवळे यांना आणून इथं खासदार केलं, कारण इथला जर खासदार करावा, इथल्या जर एस सी मधला खासदार करावा, विशेषतः एस सी प्रवर्गामध्ये महार मांग या जातीची लोकसंख्या जास्त आहे, त्यांचा अधिकार म्हणजे बनवू शकतो किंवा प्रामुख्याने त्यांचा अधिकार आहे, कारण सगळ्या जातींना अधिकार आहे एकोणसाठ पैकी अनुसूचित जातीच्या, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. परंतु प्रामुख्याने लोकसंख्या जास्त असणारा समाज कोणता आहे तर महार आणि मांग समाज आहे. परंतु विलासराव देशमुख यांनी दोन हजार नऊ मध्ये काय केलं, जयवंतराव आवळे कोल्हापूरचे आणून इथं काय केलेलं आहे, खासदार केलं आणि त्यांना संसदेमध्ये पाठवलं. कारण इथला जर खासदार करावा तर आपल्या आपल्या हाताखाली किंवा आपल्या आपले कार्यकर्ते जे अनुसूचित जाती जातीचे आहेत त्या ते जर कार्यकर्ते जर खासदार केले तर आपल्या बरोबरीला येऊन बसतील अशी चर्चा त्यावेळेस झाली होती. परंतु आमदार अमित देशमुख असतील किंवा काँग्रेसचं नेतृत्व, अमित देशमुख का म्हणतोय तर ते काँग्रेसचे काय आहेत, दिग्गज नेते म्हणून मानलं जातंय, कारण ते भावी मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रामध्ये त्यांच्याकडे पाहिलं जातंय. परराज्यात देखील त्यांनी ह्याला गेले, प्रचाराला गेले तरी मोठ्या प्रमाणात प्रतिनिधी निवडून येतात, आमदार खासदार निवडून येतात, हा त्यांच्या बाबतीतला इतिहास आहे. म्हणून मी त्यांचा वारंवार इथे उल्लेख करत आहे की अमित देशमुख यांनी तर काय केलं, एकोणसाठ जातीपैकी म्हणजे विलासराव देशमुख यांनी एकोणसाठ जातीपैकी मातंग समाजाचा तरी उमेदवार खासदार म्हणून संसदेत पाठवला, परंतु यांनी तर कहरच केला. आमदार अमित देशमुख आणि काँग्रेस श्रेष्ठींनी माझा थेट आरोप आहे, काय आहे थेट आरोप आहे, जनतेचा आरोप आहे. माझा का म्हणतोय, मीही त्या समाज घटकाचा आहे, माझ्यावर सुद्धा अन्याय अत्याचार झाला आहे असं मला वाटतंय. कारण का संविधानानं काय दिलेलं आहे, सवलत आरक्षण दिलेलं आहे. त्या आरक्षणाच्या माध्यमातून कुठंतरी आमचे आमदार खासदार होत आहेत, तेच होत नाहीत, त्या त्यांनाच काय केलं जातंय, वंचित ठेवलं जातंय. आणि म्हणून आमदार म्हणजे या पक्षश्रेष्ठीने किंवा आमदार अमित देशमुख यांच्या काँग्रेस पक्षाने काय केलेलं आहे, तर या एकोणसाठ जातीपैकीच न घेता त्यांनी तर डायरेक्टच बाहेरचा उमेदवार, एकोणसाठ जातीच्या बाहेरचा उमेदवार डॉक्टर बंडाप्पा विश सॉरी शिवाजी बंडाप्पा काळगे यांना उमेदवार देऊन सर्वांच्या डोळ्याचं माती घातलेली आहे. सर्वांच्या म्हणजे डोळ्याच्या डॉक्टरांना आणून काय केलेलं आहे, इथं लोकांच्या डोळ्यामध्ये माती घालण्याचं किंवा म्हणजे चुकीच्या पद्धतीने काय केलेलं आहे, शिवाजी बंडाप्पा काळगे यांना उमेदवारी देऊन निवडून आणलेला आहे. म्हणजे इथे येथील बौद्धनगरचा, लातूरच्या बौद्धनगरचा खासदार किंवा इथल्या प्रकाशनगरचा, इथल्या सुभेदार रामजी नगरचा किंवा इथल्या खेडोपाडीतल्या कुठल्याही म्हणजे विशेषतः महारामांगा खासदार होण्यापेक्षा आणि आपल्या जवळ येऊन बसल, आपल्या सोप्यावर येऊन बसल, हीच मानसिकता होती का, असाच प्रश्न इथल्या सामान्य जनतेला पडलेला आहे. म्हणून त्यांनी काय केलेलं आहे, जो समाज ऑलरेडी काय आहे उच्च जातीचा, म्हणजे ज्या समाजाला गुरुस्थानी म्हणून मान सन्मान समाजामध्ये दिला जातो त्यांनाच काय दिलेले आहे, उमेदवारी दिलेला आहे. आणि ज्या समाजाच्या <clears throat> किंवा ज्या लोकांच्या पाया पडलं जातंय त्याच लोकांना उभं करून काय केलेलं आहे, डॉक्टर विलासराव देशमुख यांची प्रतिमा समोर ठेवून शिवाजी बंडाप्पा काळगे यांना त्या प्रतिमेसमोर झुकून लोकसभेच्या उमेदवारी देऊन त्यांना निवडून आणलेलं आहे. आमचा इथला जर आंबेडकरवादी खासदार झाला असता, आंबेडकरवादी का का म्हणतोय, तर बाबासाहेबांना अधिकार दिलेले आहेत, बाबासाहेबांना संविधानाच्या मार्फत लोकसभेमध्ये किंवा ह्याच्यामध्ये विधानसभेमध्ये जाण्याचा अधिकार दिलाय, परंतु हे अधिकार हिरावून देण्याचा, हिरावून घेण्याचा कारस्थान इथल्या पक्षश्रेष्ठीने किंवा काँग्रेस पक्षाने केलेला आहे, हे स्पष्ट दिसून येत आहे. कारण आणखी याच्या मागे आणखी लोकांमध्ये चर्चा केली जाते की या समाजाला जर खासदार केला, या समाजाचा लोकप्रतिनिधी पाठवला तर तो पुन्हा काय करेल, आपल्या बरोबरीत येऊन बसल, आपल्या आपला आदेश मानायचा नाही आणि पुन्हा पुष्पा पिक्चर मधल्यासारखा डायलॉग मारायचा की मैं झुकेगा नाही साला, अशा पद्धतीची भूमिका जर घेतली तर काय करायचं? म्हणून काय केलेलं आहे, अनुसूचित जातीवर अन्याय अत्याचार करण्याचं काम कोणी केलेलं आहे, या काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. असं सर्व जनतेची इथे काय झालेले समज झालेला आहे किंवा जनते जनतेमध्ये चर्चा आहे. विशेष म्हणजे या Latur Loksabha मतदारसंघातून त्यावेळेस जयवंतराव खा आवळे हे निदान मांगा मातंग समाजाचे होते म्हणून तर काय केलेलं आहे, लोकांनी जाऊ द्या म्हणले, काय काय असं ना आपल्या जातीचा तर आहे किंवा एकोणसाठ जातीचा तर आहे. परंतु आता तर चर्चा काय आहे की लातूर लोकसभेचा उमेदवार हा एकोणसाठ जातीच्या पलीकडचा घेतलेला आहे, म्हणून म्हणून आता येणाऱ्या लोक येणाऱ्या विधानसभेला काय करू, म्हणजे दणकाच देऊ किंवा विधानसभेला त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ, कारण आमच्यावर अशा पद्धतीने अॅट्रॉसिटी किंवा आमच्यावर अशावर अन्याय अत्याचार करण्याचं षडयंत्र रचलं जात असेल तर ते हाणून पाडण्याचं काम येता येत्या विधानसभेमध्ये केलं जाईल, अशा पद्धतीची चर्चा या एस सी समाजातील डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, शिक्षित लोक या आणि विशेष म्हणजे आंबेडकरवादी लोक म्हणजे सर्व जनतेमध्ये भावना झालेली आहे आणि भावना तीव्रपणे दुखावलेल्या आहेत. म्हणून हे जे कारस्थान कट कारस्थान केलेलं आहे या कट कारस्थानाला हाणून पाडण्यासाठी मी स्वतः या समाज घटक समाजातील असल्यामुळं, एस सी प्रवर्गातील असल्यामुळं माझ्या सुद्धा भावना दुखावलेल्या आहेत, जनतेच्या भावना दुखावलेल्या आहेत आणि हा आमच्यावर काय आहे केलेला जाहीरपणे काय आहे अन्याय अत्याचार आहे. म्हणून मी पोलीस अधीक्षक लातूर यांना तक्रारी अर्ज दिलेला आहे की बनावट प्रमाणपत्राच्या आधारे निवडून लढून जनतेची फसवणूक करणाऱ्या डॉक्टर शिवाजी बंडाप्पा काळगे Latur Loksabha यांची चौकशी करून रेणापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करावी. या बाबतीतला तक्रारी अर्ज माननीय पोलीस अधीक्षक पोलीस अधीक्षक कार्यालय लातूर या ठिकाणी दिलेला आहे आणि यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की संगनमत करून शिवाजी काळगे यांनी अनेक जणांशी संगनमत करून सिंडिकेट गुन्हा करून बोगस प्रमाणपत्र काढून आरक्षणाचा चुकीच्या पद्धतीनं फायदा घेतला, एससीतल्या मूळ एससीच्या किंवा अनुसूचित जातीतल्या लोकांवर अन्याय केला आणि त्यांनी लाभ घेतल्यामुळं त्या ठिकाणी जो व्यक्ती निवडून येणार होता तो एससीचा असता आणि एससी जातीवर किंवा एससीच्या व्यक्तीवर हा काय आहे अन्याय अत्याचार आहे, म्हणून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी सारखे कलम ला लावावेत, चौकशी करून लावावेत. तसेच त्यांनी ज्या अधिकारी कर्मचारी किंवा समाज कल्याण अधिकार अधिकारी असतील, सामाजिक न्याय विभागाचे अधिकारी असतील, जात पडताळणी प्रमाणपत्र, अहो खऱ्या जात पडताळणी प्रमाणपत्र लोक परेशान आहेत, त्यांना नोटीस येऊ आहे तुमचं पद धोक्यात आहे म्हणून. ग्रामपंचायतच्या ग्रामपंचायती असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेचे उमेदवार असतील त्यांना निवडणूक लढवण्यानंतर मुदत दिली जाते किंवा तुम्ही आणखी हे करा. ते मूळचे जातीचे आहेत असतात बहुसंख्य पद्धतीने, परंतु त्यांना नोटीस दिली जाते, त्यांचं जात प्रमाण प्रमाणपत्र पडताळणी समिती करून फेटाळलं जात आहे. हे बॉन्डच नाही, हेच नाही, तेच नाही किंवा वंशावळच नाही, कागदपत्रच नाहीत, खसरा पाहणीच नाही, अशा पद्धतीचे कारण काय केले जातात, दिले जातात आणि मूळच्या लोकांना डावललं जातंय. परंतु डॉक्टर बंड शिवाजी बंडाप्पा काळगे डोळ्याचे तज्ज्ञ डॉक्टर यांनी कशी डोळ्यात माती घातली आणि कशा पद्धतीनं काय केलेलं आहे, लोकांना फसवणूक आणि संगनमत करून पैशाच्या जोरावर संगनमत करून काय केलेलं आहे, हे बोगस प्रमाणपत्र काढलेलं आहे. हे शंभर टक्के काय आहे लोकांना माहित आहे. आज तुम्ही कुठेही जाऊन चर्चा करा, अशा पद्धतीची चर्चा कुठे चालू आहे, मतदारसंघामध्ये चालू आहे किंवा Latur Loksabha मतदारसंघामध्ये चालू आहे. तर त्यांची काय करावी, चौकशी करावी. चौकशी करून काय करावे, ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीने काय केलं जातंय, एखादा गुन्हेगार, एखादा चोर, एखादा डाकू काय करतो, आमचं पॉकेट मारतो आणि काय करतो, गायब करतो, आमच्या कुठल्याही ह्याच्यावर डाका घालतो. तशा पद्धतीनं आमचं पॉकेट आरक्षणाचं पॉकेट मारण्याचं काम यांनी केलेलं आहे. आमच्या सवलतीवर डाका घालण्याचं काम या खासदारांनी केलेलं आहे. आणि म्हणून यांची काय करण्यात येईल, चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्यात यावे. त्यांनी तो जो सामूहिक पद्धतीने संगनमत करून गुन्हा केलेला आहे त्याची चौकशी करून गुन्हा दाखल करण्यात यावा आणि ॲट्रॉसिटी सारखा ऍक्ट त्यांच्यावर लावण्यात यावा, अशी मागणी मी माननीय पोलीस अधीक्षक पोलीस अधीक्षक कार्यालय लातूर यांच्याकडे केलेली आहे. आणि निश्चितच या पद्धत हा तक्रारी अर्ज दिलेला आहे आणि हा यावर जर कारवाई नाही झाली तर या ठिकाणी जनआंदोलन उभा होईल आणि तीव्रपणे आंदोलन करण्यात येईल, अशा पद्धतीची भूमिका सर्वसामान्य जनतेमध्ये आहे. मी त्या समाज घटकाचा आहे म्हणून ही आग लागलेली आहे. कारण आग कशी लागलेली आहे, अहो आमच्या सवलती आहेत, आमच्या माणूस तिथं पदावर बसला पाहिजे, परंतु एवढा जातीवाद, एवढा म्हणजे तिरस्कार, अशा पद्धतीचा तिरस्कार करून तुम्ही काय करत आहात आमच्या समाजावर. ज्या पद्धतीने मनुच्या व्यवस्थेनं काय केलं होतं, मनुचं राज्य होतं आणि त्यांनी काय केलेलं आहे, इथं हजारो वर्ष काय केलेलं आहे, उपेक्षित ठेवलेलं आहे. तशाच पद्धतीने उपेक्षित ठेवण्याचं काम काय केलेलं आहे या इथल्या लातूर लोकसभेमध्ये झालेलं आहे. जेव्हा मी जात चोरली होती, हा बाबूराव विद्रोही कवी बाबूराव बागुल यांचा यांची एक कथा आहे, जेव्हा मी जात चोरली होती. आणि त्या कथेमध्ये नायक काय करतोय, जात चोरतोय, म्हणजे अस्पृश्य समाजातला किंवा अस्पृश्य जातीमधला नायक काय करतोय, जात चोरतोय आणि मी काय आहे त्या जातीतला नाही म्हणून काय करतोय, वावरायचा प्रयत्न करतोय. परंतु त्याची जेव्हा जात कळाली, काय कळाली, जेव्हा जात कळाली त्यावेळेस त्याला काय झालं, बेदम मारलं जातंय आणि त्याला रक्तबंबाळ केलं जातंय आणि त्याच्या तोंडातून शब्द निघतात की मला कुणा मारलेला आहे, त्या लोकांनी नाही मारलेलं, त्या मनून मारलेलं आहे, त्यांच्या डोक्यात जो मनू आहे त्या मनून मारलेला आहे. परंतु या ठिकाणी आम्हाला भारतीय संविधानाच्या माध्यमातून आरक्षण दिलेलं असताना सुद्धा काय केलं जातंय, हे लोक म्हणजे डॉक्टर शिवाजी बंडाप्पा काळगे सारखे लोक काय करत आहेत, जात चोरत आहेत. काय करत आहेत आणि त्यावेळेस लोक काय करत होते, जात चोरत होते किंवा आमच्यावर अन्याय अत्याचार होऊ नये म्हणून. आता काय करत आहेत, मान सन्मान मिळावा, लाभाचे पद मिळावे, खासदार आमदार हो म्हणून काय करत आहेत, जात चोरत आहेत. आणि आमच्या आमच्या ताटातलं आमच्या ताटातलं उष्ट हिसकावून घेण्याचं काम काय करत आहेत. आम्हाला आम्ही काय आहेत म्हणजे अर्धपोटी होतो किंवा आम्हाला म्हणजे काय समान संधी द्यावी किंवा आम्हालाही त्या पद्धतीने त्या पदावर जाण्याचा अधिकार मिळावा म्हणून बाबासाहेबांना समान संधी दिली, शिडी दिली आरक्षणाची. परंतु शिडी पळवण्याचं काम, शिडी चोरण्याचं काम या Latur Loksabha मतदारसंघातून निश्चितपणे झालेलं आहे आणि याची चौकशी करावी. याच्या या संबंधीची बातमी वर्तमानपत्रामध्ये सुद्धा छापून आलेले आहेत की कशा पद्धतीने डॉक्टर शिवाजी बंडाप्पा काळगे हे अनुसूचित जातीचे नाहीत, त्यांचा खसरा पाणी अहवाल असेल, त्यांनी डॉक्टर म्हणून पदो म्हणजे डॉक्टर म्हणून म्हणजे नोकरी मिळवण्यासाठी त्यांनी कशा पद्धतीनं जातीचं प्रमाणपत्र काढलं आणि त्या पदावर एकोणपन्नासव्या वर्षी कसे रुजू झाले हे सुद्धा वर्तमानपत्रामध्ये छापून आलेलं आहे. आणि हे सर्व लोकांच्या भावना आहेत, त्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा काम मी करत आहे. Fight For Rights हे न्यूज चॅनल इथल्या दलित, उपेक्षित, वंचित, आंबेडकरवादी लोकांवर अन्याय अत्याचार होत असेल तर त्याच्यावर आवाज उठवण्याचं काम केलं जातंय. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि याबद्दल तुमच्या काय कॉमेंट्स आहेत त्या नक्की आम्हाला कळवा. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय शिवराय.